अकलूज नगर परिषद निवडणुकीतील भारतीय जनता पार्टी उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आला.
अकलूजमधील जनतेला परिवर्तन पाहिजे आहे. लोकभावनाच इथली व्यवस्था उलटून टाकेल. अकलूजमधील भाकरी एकदा फिरवून बघा, जर आमचा कारभार आवडला नाही तर पुढचा निर्णय तुम्ही घ्या, असे आवाहन करीत सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी अकलूज नगर परिषदेसाठी उभ्या असलेल्या भाजपच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन अकलूजकर नागरिकांना केले.
जी लढाई अकलूजकरांनी तयार केलेली आहे, जो लढा अकलूजकरांनी उभा केलेला आहे, त्या लढ्यासोबत भारतीय जनता पक्ष ताकदीनं सोबत आपल्या पाठीशी उभा आहे हे सांगण्यासाठी या ठिकाणी मी आलो. कोथमिरे साहेब, आमच्या ताईच्या पाठीशी महाराष्ट्राचं सरकार आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलो. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पूजाताई, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. काय कॉन्फिडन्स होता भाषणामध्ये. आणि आमची एक महिला ताकदीनं उभं राहू शकते, अकलूज सारख्या शहराचं नेतृत्व करण्याची क्षमता असणारी, आपल्या सगळ्याकडे हात जोडून विनंती करते की मला संधी द्या, मी माझ्या शहराची सेवा करेन, मी आपली सेवा करेन, अशा पद्धतीची भूमिका मांडणारी आमची पूजाताई आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून आपण या ठिकाणी आलाय. आणि मला वाटतं ज्योतिषाची गरजच नाही, जनभावना आहे, लोकभावना आहे आणि ही लोकभावना पूजाताईंच्या सोबत आहे. त्यामुळे आता नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीची औपचारिकता बाकी आहे आणि त्यासाठी आपल्याला प्रचंड ताकदीने ही लढा ही.
रविवारी भारतीय जनता पक्षाच्या वतीने अकलूज नगर परिषदेसाठी उभ्या असलेल्या उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. यावेळी माजी आमदार राम सातपुते, प्रकाश पाटील, सुजयसिंग माने पाटील, राजकुमार पाटील, फतेसिंग माने पाटील, बाळासाहेब सरगर, हिंदूराव माने पाटील, शैलेश कोथमिरे, रंजन गिरमे, आप्पासाहेब देशमुख, पांडुरंग देशमुख व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.